Aplus Foundation Vashi Navi Mumbaiचे managing director Rakesh Kapri आणि चेअरमॅन चांदनी मेहता यांच्या सहकार्याने डोंबिवली येथील मैत्री चॅरिटेबल ट्रस्ट संचलित वृद्धाश्रमातील वृद्धांना अन्नदान देण्यात आले. या प्रसंगी ए प्लस फाउंडेशनचे इव्हेंट डायरेक्टर राज सैगल, फाउंडेशनचे C F O Sunil Ghodekar, event coordinator Shashikant Ahire, Nashik येथील पत्रकार दिलीप दीक्षित आणि मैत्री संस्थेच्या अध्यक्षा मालिनी नाडकर्णी उपस्थित होत्या. तसेच ए प्लस फाउंडेशनच्या होणाऱ्या अवॉर्ड सेरेमनीचे निमंत्रणही या संस्थेला देण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज आपल्याकडे ए प्लस फाउंडेशनचे सर्वेसर्वा श्रीमती चांदनी मेहता आणि श्री कापरी सर आणि त्यांचे सगळे सहकारी आलेले आहेत आणि जे काही आपले जे वृद्ध आहेत त्यांना जे अन्नदानाचं प्रोग्राम केलेला आहे त्या बाबतीत मी त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देते.
आपलं चॅरिटेबल कशा प्रकारे व्रतांची काळजी घेते, काय सांगाल?
सेवा करते.
आपली संस्था दोन हजार पाचपासून सुरू आहे. दोन हजार पाचपासून आपण वृद्ध सेवा केंद्र म्हणजे जे वृद्ध एकटे असतात आणि घरी त्यांची काळजी घेतली जात नाही, घेतली जात नाही म्हणण्यापेक्षा घेऊ शकत नाही, की जे सिझोफ्रेनिक असतात, ज्यांना स्वतःचं स्वतःबद्दलही काही कळत नाही, स्वतःचं नावही त्यांना येत नाही, स्वतःचे जे रोजचे विधी ते करू शकत नाही, किंवा मग जे बेडरिडन असतात की जे स्वतःची स्वतः काळजी घेऊ शकत नाही, किंवा काही अनाथ महिला असतात की त्यांना काही कारणाने घरातून निघून जावं लागतं, तर त्यांना आपण इथे सांभाळतो.
घेणार.
पोलिसांना जे घरातून विस्मरण होऊन निघून जातात आणि पोलिसांना रात्री बेरात्री सापडतात, तर त्यांना आपण इथे आणतो आणि त्यांची आपण सगळी काळजी घेतो त्यांचे नातेवाईक मिळेपर्यंत. समजा नातेवाईक नाही मिळाले तर आपण त्यांना शेवटपर्यंत सांभाळतो. परत पोलिसांना जे रस्त्यावर मृतदेह सापडतात तर आपण त्यांच्यावर पण अंत्यसंस्कार करतो. आणि खेडोपाडी जाऊन आपण वेगवेगळे मेडिकल कॅम्प घेतो. ट्रान्सजेंडर्स लोकांसाठी आपण मेडिकल कॅम्प घेतो.
ह्या सगळ्या गोष्टी आपण गेले वीस वर्ष करत आहोत.
मैं यहाँ मैत्री चैरिटेबल ट्रस्ट में जब आया हूँ तो काफ़ी इमोशनल हूँ देख के इनका कामकाज वगैरह, मैडम जी का कामकाज वगैरह जो देखा है वो हम शायद कभी कर नहीं पाते या शायद कर भी नहीं सकते थे। मैं बस इनसे आशीर्वाद लेने आया हूँ, मैं कुछ देने नहीं आया हूँ उनको। मैं सिर्फ आशीर्वाद लेने आया हूँ ताकि हम आगे बढ़ सकें और इनकी इनके लिए जितनी सेवा हो सके हम करें।
आज या मै मैत्री चॅरिटेबल ट्रस्टमध्ये येताना मला खूप आनंद झाला. आज येथील या ट्रस्टच्या संचालिका डॉक्टर मालिनी नाडकर्णी या गेल्या वीस वर्षापासून सेवाभावी संस्थाच्या द्वारे येथील सर्व वयोवृद्ध आजी आजोबांची अगदी घरच्याप्रमाणे सगळी सेवा करतात. हे पाहून मन अगदी बहरून आलं होतं या ठिकाणी. अशी सेवा करणारी संस्थेमध्ये फार अशा संस्था फार कमी आहे आज जगामध्ये, महाराष्ट्रामध्ये. आणि अशा या वयोवृद्ध लोकांना शेवटच्या क्षणाला सांभाळणारं कोणी घरातलं नसल्यामुळे त्यांची किती प्रस त्यांची फार हाल होतात. आणि यांनी जो आज या ठिकाणी सेवा करण्याचा जो या ठिकाणी परिश्रम घेत घेत आहेत खूप मोठा, त्यामुळे त्यांना किती आशीर्वाद द्यावे तेवढे कमीच आहेत. आणि मी या संस्थेतर्फे या संस्थेला नाशिक येथे आपल्या वाशी येथील ए प्लस फाउंडेशनच्या वतीने आज या ठिकाणी सगळ्या आजी आजोबांना अन्नदानाचा कार्यक्रम जो क केला त्यांनी आज या त्या ठिकाणी मला फार आनंद होत आहे. मी पण या कार्यक्रमाला नाशिकहून खास आलो आणि या कार्यक्रमामध्ये मला सहभागी होता आलं आणि मला याचा लाभ मिळाला, याबद्दल मी सर्व आयोजकांचे या ठिकाणी मनपूर्वक समाधान व्यक्त करतो. आणि या संस्थेचा खूप मदतीची गरज आहे आज. आज या नाडकर्णीताई ना नफा ना तोटा या तत्वावर चालवतात. आज वीस वर्ष होऊन गेलेले आहेत. याचा महिन्याचा खर्च किती आहे, याच्यापासून इन्कम किती मिळतो आहे, हा कुठल्या प्रकारचा विचार न करताना मनोभावे <coughs> त्यांचं कुटुंब सगळं झट झटतात वीस वर्षापासून आज. आणि त्यांना आज या ठिकाणी इतर संस्थेनी पण सहकार्य करणे, त्याच्याकडे बघणे, त्यांना काहीतरी सहकार्य करण्याची फार गरज आहे आज. त्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे. मी या संस्थेला खरंच या ठिकाणी नाडकर्णी मॅडमचे फार आभार मानतो की त्यांनी आज अगदी मनापासून पुढे किती काही वर्ष मी करेन या ठिकाणी असे ते मत व्यक्त करताय आपलं. म्हणजे त्यांनी त्याचबद्दल न नफा तो तोटा आपल्याला काही याच्यात मिळतं का नाही हा कुठल्या प्रकारचा विचार न करता सेवाभावी आज कार्य करत आहे वीस वर्षापासून. त्यांचे खरोखरच आभार मानले तेवढे थोडेच आहे. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री स्वामी समर्थ. आज खूप आनंद झालेला आहे, कारण मैत्री चॅरिटेबल ट्रस्ट आणि त्याच्या ज्या फाउंडर डायरेक्टर आहेत, चेअरमन आहेत, डॉक्टर मालिनीताई नाडकर्णी, आज आम्हाला इथे स्वामींच्या आशीर्वादाने आणि ताईंच्या सहकार्याने आज या वृद्धाश्रमात येऊन आमची जी संस्था आहे, जिचं नाव आहे ए प्लस फाउंडेशन, आणि आमच्या फाउंडेशनच्या ज्या मुख्य चेअरपर्सन आहेत श्रीमती चांदनी मेहता आणि श्री राकेश कापरी साहेब, या आमच्या टीमतर्फे, आमच्या चेअरपर्सनतर्फे आज इथे ह्या छोटासा एक वृद्धाश्रमात एक अन्नदानाचा सेवा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आणि नाडकर्णी ताईंच्या सहकार्याने आम्हाला ती आज इथे सेवेची संधी मिळाली आहे. आणि आज खरोखर यांना जेव्हा अन्नदानाची सेवा आम्ही पाहिली डोळ्याने किंवा हाताने स्वहाताने जेव्हा आम्ही सेवा करत होतो, खूप मन आनंदी झालं, खूप प्रसन्न झालं. आणि आयुष्यात म्हणतात ना, काहीतरी नेक काम केल्याचा आनंद देखील आम्हाला प्राप्त झाला. ही सगळी भगवंताची, स्वामींची कृपा आहे. परंतु जेव्हा या वृद्धांच्या चेहऱ्याकडे मी पाहत होतो, मन खूप भरून आलं होतं, डोळ्यात अश्रूच खरोखर आले होते की प्रत्येकाचे आईबाबा असतात हो. आईबाबा आपल्या मुलांना जन्म देतात, त्यांना डॉक्टर करतात, इंजिनियर करतात, त्यांना फॉरेनला पाठवतात, परंतु ते संस्कार कुठे गेले हे कळत नाही मला. की आईबाबा राब राब राबतात, मुलांना मोठं करतात, त्यांना योग्य आयुष्य देतात. त्याच्यानंतर जेव्हा अशी मी आईबाबांची परिस्थिती बघतो तेव्हा मन खूप भरून येतं, खूप दुःखी होतं. परंतु काहीतरी आज इथे जी सेवेची संधी मिळाली त्याच्यातून एकच मला आनंद प्राप्त होतो की ए प्लस फाउंडेशन खूप मनापासून ही सेवा करत आहे आणि ए प्लस फाउंडेशनच्या तर्फे येणाऱ्या काळात आम्ही असे खूप काही कार्यक्रम घेणार आहोत ज्याच्यामध्ये अन्नदानाची सेवा ही प्रामुख्याने असेल. तरेच तसेच आम्ही बेरोजगारीवर पण आपल्या संस्थेतर्फे खूप छान कार्यक्रम घेणार आहोत, ज्याच्यामध्ये बेर बेरोजगार युवकांना आपण चांगला जॉब देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर असे अनेक कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. तर अशीच संधी आम्हाला पुन्हा पुन्हा सेवेची मिळत राहावी. आम्ही मैत्री चॅरिटेबल ट्रस्ट व डॉक्टर ललिनी नलिनीताई मालतीताई ना मालिनीताई नाडकर्णी यांना हृदयापासून खूप खूप धन्यवाद देतो. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
तुमचं नाव सांगा सर एकदा.
माझं नाव शशिकांत आहिर. मी ए प्लस फाउंडेशनमध्ये सध्या कार्यरत आहे आणि त्यांच्या जे काही इव्हेंट्स आता चालू आहेत त्या इव्हेंटचा कोऑर्डिनेटर आहे. आज आमच्या टीमतर्फे इथे आमच्या कंपनीचे सी एफ ओ सुनील घोडेकर साहेब देखील उपस्थित आहेत. तसेच आमचे इव्हेंट डायरेक्टर राज सायगल साहेब इथे उपस्थित आहेत. तसेच नाशिकवरून माननीय श्री दीक्षित साहेब देखील आज आमच्यासोबत इथे उपस्थित आहेत. त्या सर्व टीमला मी हृदयापासून धन्यवाद देतो आणि मालिनीताईंचं हे सेवा कार्य असंच निरंतरपणे कंटिन्युअस चालू राहावं अशी मी स्वामींना प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
नमस्कार, मी Sunil Ghodekar, C F O, A plus foundation.
आपला भारत देश हा विविध संस्कृतीने परंपरेने नटलेला देश आहे. आपल्या फक्त भारत देशातच एकत्रित कौटुंबिक पद्धती आहे. एकत्रित कौटुंबिक पद्धतीमध्ये म्हणजे कसं असतं की अगदी आईवडिलांबरोबरच चुलते चुलती, आत्या मावश्या ज्या काय असतात त्यांची वृद्धाश्रमापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत सेवा केली जाते. पण आता आजकाल काय झालं आहे नवीन पिढीमध्ये की आईवडिलांपासून दुरावत गेली कामधंद्याच्या दृष्टीने किंवा इतर दृष्टिकोनातून ती पिढी दूर राहत गेली, त्यामुळं आईवडिलांकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. खरं तर संसार चालवताना बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये अनेक विचार असतात. मग त्या विचारात वृद्धापकाळात कधी कधी भ्रमिष्ट अवस्था येते किंवा मग आर्थिक ताण येतो आणि या परिस्थितीमध्ये मग या लोकांना सहाऱ्याची गरज असते, पण जवळ कुणी नसतं. या मैत्री चॅरिटेबल ट्रस्टतर्फे हा जो उपक्रम चालवला जातो त्या उपक्रमामध्ये तुम्ही वाचताल की आजारी बेड बेड रिटर्न, लकवा, स्मृतिभ्रंश, स्किझोफ्रेनिया अशा आजीआजोबांना ते शेवटपर्यंत सांभाळतात. या व्यतिरिक्त एकटे आणि विधूर विधवा वरिष्ठांना सुद्धा प्रवेश दिला जातो. सर्व प्रकारची वे वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देते आणि त्यामध्ये किन्नर यांच्यासाठी सुद्धा आरोग्य शिबिरं राबवले जातात. अशा या ज्या संस्था आहेत त्या संस्थांमुळेच अशा जी काही अनाथ लोकं जी असतील किंवा निराश्रित, तर त्या लोकांना सुविधा अनेक मिळतात आणि त्यांचं जीवन थोडंसं सुकर होऊन जातं. अशा अनेक संस्थांनी पुढे येऊन किंवा जे अगदी म समाजोपयोगी समा समाजोपयोगी ज्या संस्था आहेत त्या संस्थांनी जर असे उपक्रम राबवले आणि अशा संस्थांना मदत केली तर अनेक वयोवृद्धांना त्यातून दिलासा मिळेल. मैत्री चॅरिटेबल ट्रस्टच्या ज्या संचालिका आहेत मालिनी नाडकर्णी, या गेल्या वीस वर्षापासून ही चॅरिटेबल ट्रस्ट ना नफा ना तोटा अशा तत्वावर चालवत आहेत. अशा प्रकारच्या ट्रस्ट चालवणं हे खूप जिकिरीचं काम असतं, कारण बालहट्ट आणि वृद्धहट्ट हे दोन्ही पुरवणं खूप जसं अवघड आहे तसं वृद्धामध्ये त्या वृद्धांच्या विचारांना त्यांच्या हट्ट पुरवण्याला सुद्धा सांभाळावं लागतं. अशा वेळेस फक्त पैशाचीच नाही तर मनुष्यबळाची पण खूप गरज असते. या अशा संस्थेमध्ये अशा प्रकारे काम करण्यासाठी त्या स त्यांनी धाडसाने जी पावलं उचलतात त्यासाठी त्यांचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. या संस्थेला मी माझ्या ए प्लस फाउंडेशनतर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कार्यक्रमाला काय त्यांच्या कार्यास सलाम करतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक कांबळेसह राहुल कदम, awaaz today, Navi Mumbai.